नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल रिटेक मराठीमध्ये. तर मित्रांनो, व्हॉट्सॲप हे सर्वाधिक वापरलं जाणारं इन्स्टंट मेसेजिंग ॲप आहे. पाहायला गेलं तर जगातील कोट्यवधी लोक हे लोकप्रिय मेसेजिंग ॲपचा वापर करत आहेत. तसेच मित्रांनो, व्हॉट्सॲपचा वापर हा आपण photos, videos, files, document share करण्यासाठी करत असतो. पण मित्रांनो, व्हॉट्सॲप दरवेळेस नवनवीन अपडेट्स आणि फीचर्स घेऊन येत असते. हे फीचर्स फारच कमी लोकांना माहिती असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सॲपच्या फीचर्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते जर का मित्रांनो तुम्ही फॉलो केले तर तुमचा व्हॉट्सॲप चालवण्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो हाय लेवलचा होणार आहे. पण त्याआधी जर मित्रांनो तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला यायचं आहे मोबाईलच्या होम स्क्रीनवरती. मोबाईलच्या होम स्क्रीनवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन दिसेल. या प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सर्च बारमध्ये व्हॉट्सॲप मेसेंजर हे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता व्हॉट्सॲप मेसेंजर ॲप्लिकेशन हे तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, माझं व्हॉट्सॲप मेसेंजर ॲप्लिकेशन हे अपडेट आहे. तुमचं व्हॉट्सॲप मेसेंजर अपडेट नसेल तर तुम्हाला सर्वात आधी व्हॉट्सॲप मेसेंजर हे अपडेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सॲप मेसेंजर अपडेट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, पहिलं फीचर आहे मेसेज your self. तर मित्रांनो, त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सर्वात टॉपवरती तुम्हाला तुमचा नंबर दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, या फीचरचं नाव आहे मेसेज your self. मित्रांनो, या फीचरच्या मदतीने तुम्ही तुमच्या नंबरवरून तुम्ही स्वतःला मेसेज करू शकता किंवा तुमचे जे महत्त्वाचे photos, videos, files, documents, reminders, grocery list किंवा नोट्स ते तुम्ही इथे सर्व काही सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे जे काही तुम्हाला सेव्ह करायचं आहे ते तुम्ही इथे सेव्ह करून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला व्हॉट्सॲपने हे जे मेसेज your self feature दिलेलं आहे ते तुमच्या स्वतःच्या यूजसाठी तुम्हाला व्हॉट्सॲपने हे मेसेज your self हे फीचर दिलेलं आहे. दुसरं फीचर आहे एडिट मेसेजेस. मित्रांनो, तुम्ही काय करता, असा घाईघाईमध्ये मेसेज तुमच्या फ्रेंड्सला किंवा रिलेटिव्सला मेसेज पाठवता आणि तो मेसेज तुम्ही सेंड करता. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मेसेजमध्ये काही स्पेलिंग मिस्टेक होतात, तर त्या स्पेलिंग मिस्टेक झाल्यानंतर तुम्ही काय करता, सिम्पली त्या मेसेजवरती टॅप करता आणि तुम्ही टॅप केल्यानंतर इथे तुम्हाला डिलीटचा आयकॉन दिसेल. या डिलीट आयकॉनवरती टॅप करून तुम्ही तो मेसेज डिलीट करून टाकता आणि तो मेसेज डिलीट होऊन जातो. तर मित्रांनो, आता तुमच्या ज्या काही मेसेजमध्ये स्पेलिंग मिस्टेक झाल्या असतील त्या स्पेलिंग तुम्ही आता बरोबर करून तो मेसेज परत पाठवू शकणार आहात. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तो मेसेज पाठवायचा आहे. मेसेज पाठवल्यानंतर तुम्हाला सिम्पली मेसेजवरती टॅप करून ठेवायचं आहे. टॅप केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट्स दिसत आहेत, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला एडिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो, तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो, तुमच्या ज्या काही मेसेजमध्ये स्पेलिंग मिस्टेक झाल्या आहेत त्या स्पेलिंग तुम्हाला बरोबर करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, मी इथे बरोबर करून घेत आहे. ज्या स्पेलिंग मिस्टेक झाल्या आहेत त्या स्पेलिंग बरोबर केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मेसेज सेंड करायचा आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, हा मेसेज पाठवल्यानंतर पंधरा मिनिटाच्या आतमध्येच तुम्हाला हा मेसेज एडिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता स्पेलिंग मिस्टेक झालेला मेसेज तुम्हाला डिलीट करण्याची गरज नाही. आता तुम्ही तो मेसेज एडिट करून परत पाठवू शकाल. तिसरं फीचर आहे एच डी फोटोज. व्हॉट्सॲपने नुकतंच आणलेलं एक फीचर म म्हणजेच हाय डेफिनेशन क्वालिटीजमध्ये फोटो पाठवणं हे आहे. युजर्स आता अँड्रॉइड आणि I O S या दोन्ही उपकरणावरून व्हॉट्सॲपमध्ये फो एच डीमध्ये फोटो पाठवू शकतील. तर त्यासाठी मित्रांनो, तुमच्या ज्या फ्रेंड्सला तुम्हाला फोटो पाठवायचा आहे त्या फ्रेंड्सला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जो फोटो पाठवायचा आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे.
तर मित्रांनो मला हा फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे वर ऑप्शन दिसेल एच डी, या एच डी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला दोन ऑप्शन येतील, स्टँडर्ड क्वालिटी आणि एच डी क्वालिटी. तर तुम्हाला इथे एच डी क्वालिटी या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फोटोज तुमच्या फ्रेंड्सला सेंड करायचा आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता हा फोटो एच डीमध्ये सेंड झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही आता एच डी क्वालिटीमध्ये तुमच्या फ्रेंड्सला किंवा रिलेटिव्सला फोटो पाठवू शकणार आहात. चौथं फीचर आहे पिन कॉन्टॅक्ट नंबर. तर मित्रांनो आता तुमचे जे इम्पॉर्टन्स कॉन्टॅक्ट नंबर असतील ते तुम्हाला व्हॉट्सॲपमध्ये सर्वात टॉपमध्ये दिसतील. मला आता नंबर शोधण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला जे कॉन्टॅक्ट नंबर तुमचे इम्पॉर्टंट आहेत तर ते कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला सर्वात आधी सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला लाँग प्रेस करायचं आहे. लाँग प्रेस केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पिनचं आयकॉन दिसेल, या पिनच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पिन केल्यानंतर आता मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता मी जो नंबर पिन केलेला आहे तो नंबर सर्वात टॉपवरती तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे काही पिन केलेले कॉन्टॅक्ट नंबर असतील ते तुम्हाला सर्वात टॉपवरती दिसतील. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे जे महत्त्वाचे कॉन्टॅक्ट नंबर असतील त्यांना तुम्ही पिन करू शकता. पाचवं फीचर आहे I P address. मित्रांनो जेव्हा आपल्याला व्हॉट्सॲपमध्ये ऑडिओ कॉल किंवा व्हिडिओ कॉल येतो तेव्हा समोरचा व्यक्ती म्हणजे तुम्हाला कॉल करणारा व्यक्ती हा तुमच्या I P ॲड्रेसने तुमचे लोकेशन ट्रॅक करू शकतो. पण मित्रांनो मी जी सेटिंग सांगेल ती सेटिंग केली तर तुम्हाला जो कॉल करणारा व्यक्ती आहे तो कॉल केल्यानंतर तुमचे I P ॲड्रेसने तुमचे लोकेशन ट्रॅक करू शकणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन डॉट्स दिसत आहेत, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला प्रायव्हसी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथेच तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे सर्वात लास्टला एक ऑप्शन दिसेल ॲडव्हान्स्ड, या ॲडव्हान्स्ड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, protect I P address in calls. तर मित्रांनो हे ऑप्शन जर तुमचं ऑफ असेल तर हे ऑप्शन तुम्हाला ऑन ठेवायचं आहे. हे ऑप्शन ऑन ठेवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो समोरचा व्यक्ती कॉल करेन तो तुमच्या I P ॲड्रेसने तुमचे लोकेशन ट्रॅक करू शकणार नाही. सहावं फीचर आहे ग्रुप कॉल्स. मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तुम्हाला काही वेळेस कोणीही ग्रुपमध्ये ॲड करतं आणि तुम्हाला माहितीही नसतं की मी ह्या ग्रुपमध्ये ॲड कधी झालो, तेव्हा तुम्ही खूप इरिटेट होता आणि तुम्हाला माहितीही नसतं की मी ह्या ग्रुपमध्ये ॲड कसा झालो. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक सेटिंग करायची आहे. ती सेटिंग केली तर मित्रांनो तुम्हाला कोणीही ग्रुपमध्ये ॲड करू शकणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला व्हॉट्सॲप ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो टॉप राईट कॉर्नरला तीन डॉट्स दिसत आहेत, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला प्रायव्हसी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला स्क्रॉल करत खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल ग्रुप्स, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मित्रांनो तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल, who can add me to groups. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, माय कॉन्टॅक्ट्स हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो काय होईल की तुम्हाला कोणीही ग्रुपमध्ये ॲड करू शकणार नाही. तुमच्या ज्या व्हॉट्सॲपमध्ये कॉन्टॅक्ट नंबर जे असतील तेच तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करू शकतील.